चला मग मित्रांनो, आपण आज शेतावरती जरा फिरून येणार आहेत. पाहूया आपल्या शेतामध्ये काय काय ते तुम्हाला दाखवतो. चला मग शेताकडे जाऊया. आपल्या शेतामध्ये बघू शक तुम्ही पाहू शकता आपले शेवगा पण आहे शेतामध्ये. शेवगाला भरपूर असे शेंगा आलेले आहेत. ते बघा, लिंबोणीचं झाड पण आहे. लिंब अजून न आलेले नाही तिथं, म्हणजे येतात पण मग ते लिंब सध्या आलेले नाही. हे एक लिंबोणीचं झाड आहे. आलं का माणसाला कसं वेगळा असा आनंद वाटतो जरा. बघू शकतात कसे प्रकारे शेत, हे शेत आहे बघा, याच्यात काहीच लावलेलं नाही अजून. चांगलं असं शेत, शेताकडे वातावरण पण असं गावाकडे चांगलं असतं आणि फ्रेश वातावरण, हवा पण फ्रेश असते अशी, त्याच्यामुळे इकडे आजार कोणताही होऊ शकत नाही. ही समोर आहे आपली मयूर शेठ लांडे यांची पॉलिट्री, पण त्या पॉलिट्री कुलूप लावलेले त्याच्यामुळं आत काय जाऊ शक शकणार नाही आपण. पाणी पण भरपूर आहे अजूनपर्यंत. फेब्रुवारी महिना चालेल तर पर अजूनपर्यंत पाणी भरपूर आहे. हे अशा प्रकारे झाड तो रोप रोपाला घालण्यासाठी अशा प्रकारे झाड तोडला जातो, फांद्या फांद्या त्याचा रोप तयार केला. प्र अशा प्रकारे रो रोप भा भाजला जातो. आता याला भा याच्यावरती गबाळ टाकून आणि पेटून टाकून अशा प्रकारे रा झाड राबलेला असं पाला आता शेतावरती आणून हे एक ना नांगरी करून नांगर करून मग त्याच्यावरती आथरला जातो अशा प्रकारे. आणि मग मे मे एप्रिल मेमध्ये याला पेटवायचा, म्हणजे पेटून असं, आणि मग त्याच्यावरती भात पेरायचा. हा बघा, अशा प्रकारे फांद्या तोडून इथे टाकलेल्या आहेत.
शेतामधली जमीन कशी अशा प्रकारे आता याला आपण पेटून भात त्याच्यावरती पेरायचं जूनमध्ये. हे आपली क्वालिटी. हे ते समोर दिसतं ते Sagan lande यांचा रेस्ट हाऊस बांधायचं काम चालू आहे, चालू झालेले बांध बांधकाम चालू झालेले. बघू कशा प्रकारे Sagan lande rest house आहे ते तुम्ही बघू शकतात. आताशी बांधकाम चालू आहे, बघू शकतात अशा प्रकारे Sagan lande यांचा रेस्ट हाऊस. Sagan lande शेतामध्ये काय काय लावलेले ते बघू श बघू चला पाहूया आपण Sagan lande यांच्या शेतामध्ये काय काय लावलेले. तुम्ही बघू शकता ही Sagan lande यांची मेथी मेथी लागवड केलेली. हे बघा भरपूर अशी मेथी लागवड केलेली Sagan lande यांनी. आणि बघा ही बघा ही संपूर्ण मेथी लागवड इथे केलेली अशी. आणि खाली पण मेथी लागवड केलेली हे बघा. आणि मध्ये लाव राजमा लावून लावून दिलेले मध्ये बघा. हे बघा सरीवरती पूर्ण असा राजमा लावलेले इकडून पण. हे बघा सरीवरती पूर्ण राजमा लावून दिलेले. आणि ही मेथी Sagan lande केलेली मेथी ही पण छान चांगली अशी आली, बघू शकतात. चांगली अशी हिरवीगार अशी टवटवीत अशी मेथी झालेली. आणि इथं दोडका उतरलेला आहे, आताशी दोडका उतरवायला उतरायला लागलाय, बघू शकतात. आणि राजमा तर उतरून चाललेले आहे बघा. किंवा व्हिडिओ जर आवडला असता तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला मग मित्रांनो, आपण आजला पाहिलेली आहे ती Sagan lande यांच्या शेतामधली जमीन मेथी लागवड केलेली आणि राजमा असे दोन प्रकारे लागवड केलेली बघू शकतात. भरपूर अशी लागवड केलेली, वरती पण आहे भरपूर. आणि त्याचा रेस्ट हाऊससुद्धा तुम्ही बघितलेला आहे. चला मग शेतातली लागवड तुम्हाला मी दाखवलेली आहे. चला.